नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. नांदुरा नगर परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक संमेलन फार मोठ्या उत्साहात संपन्न झाले. आज दिनांक चोवीस जनवरी दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील नगर परिषद मराठी प्राथमिक शाळा एक दोन चे वार्षिक संमेलन आयोजित करण्यात आले. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर, नांदुरा, मुख्य संपादक स्वाभिमानी शिवसंदेश यांनी भूषवले. हया कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती श्री गजाननजी वानखेडे, मुख्याध्यापक व न प प्रशासन अधिकारी हे होते. उर्दू शाळेचे मुख्याध्यापक अतिक सर, पत्रकार देवेंद्र जी जयस्वाल व कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ जयाताई गवंदे हया होत्या. हया शाळेचे मुख्याध्यापक श्री भीमराव वाकोडे व मुख्याध्यापक गोंड सर होते. श्री तायडे सर, श्री प्रशांतजी देशमुख यांचे सहनगर परिषद नांदुरा सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या प्रमाणावर हजर होते. न प मराठी शाळा अजाचे फार मोठ्या संकटांना सामोरे जात आहे. हया शाळेत नांदुरा सर्वसामान्य गोरगरिबांचे मुले शिक्षण घेत आहेत. त्यांचे आर्थिक परिस्थिती फार बेताची असल्याने त्यांना पाहिजे अशा सोयी सुविधा नाहीत. तरी ही मुले वार्षिक संमेलनमध्ये आपल्यातील कलागुण दाखविण्याचे प्रयत्न करतात. त्यांचे आपण कौतुक केले पाहिजे, असे कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार सुरेश दादा पेठकर यांनी व्यक्त केले. हया कार्यक्रम आयोजन श्री शाळेचे मुख्याध्यापक श्री भीमराव वाकोडे व शाळेचे मुख्याध्यापक श्री गोंड सर व त्यांचे सर्व सहकारी शिक्षिका व सहकारी प्रतिनिधी यासाठी फार मोठ्या प्रमाणावर परिश्रम घेतले.